श्रीरामपूर तालुक्यामधील मागासवर्गीय समाजाच्या तक्रारीचे निवारण होत नाही, ते सोडविण्याचे काम आपण करा, या मागणीचे निवेदन भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांनी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण धनवडे यांना दिले. यावेळी मगर म्हणाले,
आज आम्ही श्रीरामपूर तालुक्यातील तालुका पोलीस स्टेशन येथे नवीन आलेले PI Dhanwate साहेब यांना भीमशक्ती संघटनेच्या वतीने व मागासवर्गीय समाजाच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन असं आहे की या तालुक्यामध्ये मागासवर्गीयाची समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि समाजावर अन्याय अत्याचाराच्या घटना खूप वाढलेल्या आहे आणि त्याचं निवारण लवकर होत नाही. म्हणून या अनुषंगाने आम्ही साहेबांना निवेदन दिलं की आपण नवीन त्या तालुक्यात नवीन आलेले आहात, तर आम्हाला तुम्हाला एक सांगायचं आहे का या प्रत्येक तालुक्यामध्ये 10 ते 15-15 किलोमीटरमध्ये समाजाचे लोक राहतात. त्यांनी ज्या तक्रारी केल्या त्या तक्रारीचं आपले इथले बीट हवालदार असतील, पोलीस असतील, ते लवकर निवारण करत नाही आणि त्यांना हेलपाटे मारावं लागतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे साहेब. म्हणून ग्रामीण भागामध्ये अन्याय अत्याचार खूप वाढलेले आहे. आपण नवीन आलात तर आपण लवकरात लवकर या सर्वांची ज्याचे ज्याचे तक्रारी असतील, जे जे गुन्हे असतील त्याची लवकरात लवकर आपण अंमलबजावणी करून त्यांना न्याय द्यावा. आम्हाला वेळोवेळी या न्याय मागण्यासाठी इथं आंदोलन करावं लागतं साहेब. त्यासाठी आपण याच्यामध्ये लवकरात लवकर मार्ग काढून त्यांना कसा न्याय देता येईल हे आपण बघावे, असं आम्ही या संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आणि जर या मागासवर्गीय आणि सर्व दलित समाजाला न्याय नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं आपल्या चॅनलद्वारे माहिती देतो. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी महिला जिल्हा उपाध्यक्ष विजया बारसे, शहराध्यक्ष रोहिणी बनसोडे, तालुका संघटक सोमनाथ पटाईत, युवक अध्यक्ष अनिल माघाडे, तालुका कार्याध्यक्ष आसाराम पोटफोडे, सचिन राठोड, अनिल त्रिभुवन, विलास त्रिभुवन, नितीन त्रिभुवन, शिवाजी त्रिभुवन, यमुनाबाई त्रिभुवन, अशोक साळुंके, किरण सोनवणे असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.